नमस्कार, मी अनामिका. आपण पाहत आहात लोकप्रभा न्यूज चॅनल. मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त नऊ कागदपत्रे पुरावा म्हणून ग्राह्य असणार. Ganesh Chopade, लोकप्रभा, परभणी. परभणी, दिनांक एकोणतीस. आगामी एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी होणाऱ्या विधान परिषदेच्या द्विवार्षिक पदवीधर व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदान करताना मतदान केंद्रावर मतदारांची ओळख पटवण्यासाठीचे मतदार ओळखपत्र ई पी आय सी सादर करू शकत नाहीत, अशा मतदारांना त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या ई पी आय सी व्यतिरिक्त आधार कार्ड, वाहन चालक परवाना, पॅन कार्ड, पारपत्र, केंद्र राज्य शासन, सार्वजनिक उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी औद्योगिक घराणे यांनी वितरित केलेले सेवा ओळखपत्र, खासदार आमदार यांचे अधिकृत ओळखपत्र, संबंधित पदवीधर शिक्षक मतदारसंघातील शिक्षण संस्थेत कार्यरत असलेल्या पदवीधर शिक्षक मतदारांना वितरित केलेले सेवा ओळखपत्र, विद्यापीठाद्वारे वितरित पदवी पदविका मूळ प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकरणाद्वारे वितरित केलेले अपंगत्वाचे मूळ प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्याबाबत निवडणूक आयोगाने आदेशित केले आहेत. छायाचित्रासह मतदार ओळखपत्रान्वये मतदाराची ओळख पटत असेल तर मतदार ओळखपत्रातील किरकोळ विसंगती दुर्लक्षित करण्यात याव्यात. तसेच छायाचित्रासह मतदार ओळखपत्रातील विसंगत छायाचित्रामुळे मतदाराची ओळख पटणे पटविणे शक्य नसल्यास मतदारास उपरोक्त पर्यायी कागदपत्रांपैकी एक ओळख ओळख कागदपत्र सादर करणे आवश्यक राहील. मतदार ओळखपत्र व पर्यायी ओळखपत्र याबाबत काही संभ्रम असल्यास भारत निवडणूक आयोगाचे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीचे मूळ आदेश अंतिम राहतील, असे उपायुक्त तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पाच औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघ औरंगाबाद यांनी कळवले आहे. न्यूज अनामिका. नमस्कार.